अत्यंत नामांकित शिक्षण संस्थेतील एक प्रोफेसर आपल्याच शा कॉलेजमधील विद्यार्थिनीच्या जाळ्यात कशा प्रकारे फसतात आणि त्यांच्यावर त्यांची नोकरी जाते, नामुष्की, बेइज्जती, बदनामी, संपूर्ण माध्यमातून होणारी अपप्रचार, कुप्रसिद्धी हे होऊन कशा प्रकारे त्यांचं संपूर्ण करिअर उद्ध्वस्त होतं आणि का होतं, यावर आज आपण बोलणार आहोत, जाणून घेणार आहोत की या विद्यार्थिनीने आपल्या शिक्षकांचा वापर स्वतःच्या जाळ्यात त्यांना ओढून आपले मार्क्स वाढवण्यासाठी, आपले प्रोजेक्ट्ससाठी कशा प्रकारे करून घेतला आणि त्यानंतर त्यांच्याच विरोधात अपप्रचार करून, त्यांच्याच विरोधात तक्रार दाखल करून त्यांना कशा पद्धतीने सगळ्यांच्या नजरेतून उतरवण्यासाठी प्रयत्न केला. नमस्कार, मी समुपदेशिका मीनाक्षी जगदाळे सप्रेम मराठीमध्ये आपले स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर की आजकाल आपण बघतो अनेक महाविद्यालय, शाळा, कॉलेजेस यामध्ये अभ्यासक्रम जे आहेत ते अवघड झालेले आहेत. प्रश्नच नाही, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना हे सर्व झेपणं, त्यातून मार्ग काढणं, त्यातून चांगली गुणवत्ता दाखवणं, आपली हुशारी दाखवणं, बौद्धिक कौशल्य दाखवणं, चांगले मार्क मिळवणं, वाढत्या स्पर्धेला तोंड देणं हे दिवसेंदिवस कठीण होत चाललं आहे. मान्य आहे की या सगळ्या स्पर्धेमध्ये त्यांची खरंच कसोटी लागते आहे, परंतु काही ठिकाणी असे लक्षात येते, जास्त करून मुलींच्या बाबतीत हे लक्षात येते आहे की मुली आपण तरुण आहोत किंवा दिसायला सुंदर आहोत किंवा आपलं शरीर हेच आपलं जणू भांडवल आहे, याचा फायदा करून घेत आपल्याच कॉलेजमधील प्रोफेसर्स, सर, शिक्षक यांना आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करतात, आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातून त्याचा फेवर मिळवण्यासाठी किंवा आपलं काही काम होईल, आपले इंटरनल मार्क्स वाढतील, आपले प्रोजेक्ट लवकर सबमिट होतील, आपल्याला अभ्यासामध्ये, लेक्चर्समध्ये काही पॉझिटिव्ह त्याच्याकडनं बेनिफिट्स मिळतील, अशा प्रकारे काही होण्यासाठी यांचा आपल्याला कसा फायदा होईल या सर सरांचा किंवा प्रोफेसर्सचा किंवा टीचर्सचा याकडे त्यांचा कल असल्याचं बघायला मिळतं. नुकतीच आपल्याकडे काउन्सिलिंगसाठी जी केस आली होती ती एका नामांकित कॉलेजमधल्या प्रोफेसर्सची होती. हे सर अत्यंत वर्षानुवर्ष एका चांगल्या ठिकाणी चांगल्या पदावर, हुद्द्यावर काम करत होते, परंतु कळत नकळत अजाणतेपणे ते अशा चुकीच्या एका सिच्युएशनमध्ये अडकून गेले की हे त्यांनाही कळलं नाही की त्यांच्या बाबतीत असं कसं घडलं. वास्तविक ते स्वतः वेल सेटल होते, कुटुंब होतं, फॅमिली होती, पती पत पत्नी होती, मुलं होती आणि जवळपास त्यांच्या वया मुलीच्या वयाची ही जी मुलगी होती, जी त्यांची विद्यार्थिनी होती, ही त्यांची स्टुडंट जी होती कॉलेजमध्ये शिकत असताना, शिकवत असताना या दोघांमध्ये जे काही गुरु शिष्याचं नातं जे होतं, दुर्दैवाने त्याचं रूपांतर ह्या मुलीमार्फत हे फेवर मिळवण्यासाठी किंवा जास्त मार्क मिळवण्यासाठी म्हणा किंवा एकंदरीत जे काही तिच्या मनात त्यावेळेला हिडन अजेंडा असेल, जो काही तिचा हेतू असेल त्यांच्याकडनं फायदा मिळवून घेण्याचा, त्यासाठी तिने त्यांना वेगळ्या पद्धतीने अप्रोच करायला सुरुवात केली होती.
पर्सनली त्यांच्याशी रिलेशन डेव्हलप करणं, त्यांच्याशी मोबाईलवर वेगवेगळ्या विषयांवर बोलणं, अभ्यासाच्या मार्गदर्शनाचं गायडन्सच्या नावाखाली त्यांना भेटायला प्रवृत्त करणं, त्यांच्याशी एक्स्ट्रा वेळेमध्ये बोलणं, लेक्चरच्या पलीकडे बोलणं, अभ्यासापलीकडे जाऊन वेगळ्या विषयांवर गप्पा मारणं, असं करत करत या सरांनासुद्धा समजलं नाही की आपण कधी तिच्याशी आउट ऑफ ट्रॅक जाऊन किंवा साईड ट्रॅक झालो आहोत आणि वेगळ्या पद्धतीने संभाषण आपलं सुरू झालेलं आहे. एक साधारण वर्षाच्या कालावधीमध्येच ह्या दोघांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं बॉन्डिंग तयार झालं, जे खरं तर गुरु शिष्याच्या नावाला अत्यंत काळीमा फासणारं असं एक कन्व्हर्सेशन किंवा कम्युनिकेशन या दोघांमध्ये व्हायला लागलं. आता अशा प्रकारचं नातं जेव्हा इस्टॅब्लिश झालं आहे तेव्हा या सरांना पण पर्याय नव्हता. सर तिला जे जे काही अपेक्षित होतं, नोट्स असतील, काही एक्झामच्या दृष्टिकोनातनं होणारी मदत असेल किंवा प्रोजेक्टच्या संदर्भात होणारी मदत असेल, मार्क्सच्या संदर्भात होणारी मदत असेल, ही ते करत होते आणि त्याचा फायदा ती मुलगी करून घेत होती आणि यामध्ये तिचा फायदा तर प्रचंड मोठ्या प्रमाणात होत होता. सरांचा फायदा हाच होत होता की ते तिच्याशी फिजिकल होत होते. तिला हवं तेव्हा ती त्यांना सर्व काही पुरवू शकत होती, त्यांना हवं तेव्हा ते तिला सर्व काही मागत होते आणि हे सर्व काही सुरू होतं त्या प त्यावेळेला त्याची कुणाला कसलीही कल्पना ही नव्हती. आता हे सेकंड इयर, थर्ड इयर हे जे काही त्यांचे इयर्स होते ते एक दोन वर्षाच्या पिरियडमध्ये शेवटच्या इयरला येऊन ही मुलगी पासआउट होईपर्यंत हे सर्व नातं, हे सर्व जे काही त्यांचे रिलेशन्स होते अत्यंत उत्तम पद्धतीने एकदम सांभाळून, सगळी काळजी घेऊन, सगळं काही मॅनेज करून चालू होते, सुरू होते आणि त्या मुलीने देखील अत्यंत गोपनीय पद्धतीने हे सर्व सुरू ठेवलेलं होतं. त्यामुळे सरांना असं वाटत होतं की आता आपल्याला ही कुठलीही भीती नाही, मुलगी पण अगदी रिलायबल आहे, अगदी कॉन्फिडेन्शियल पद्धतीने हे सगळं सुरू आहे. ही आप पासआउट होऊन गेल्यावर पण आपल्याला कुठलं टेन्शन नसणार आहे. रिलेशन राहिले तरी चांगली गोष्ट आहे, नाही राहिले तरी काही टेन्शन नाही. आपली नोकरी आहे, आपला जॉब आहे, आपली फॅमिली आहे, आपलं करिअर आहे. ठीक आहे, एका मुलीला फेवर केलं त्या बदल्यात आपल्याला बरंच काही मिळून गेलं. आपल्यापेक्षा निम्म्या वयाच्या मुलीशी आज आपण सर्व काही एन्जॉय करू शकतोय. हे त्यांच्यासाठी एक जस्ट आयुष्यामध्ये आलेलं एक असा टर्निंग पॉईंट किंवा एक मजा किंवा एक ओके, त्यांच्या दृष्टीने त्यांनी ही गोष्ट अजिबातही सिरियसली घेतलेली नव्हती का त्याचे पुढे काही जाऊन भयानक परिणाम होतील याचा त्यांना अजिबातही अंदाज आलेला नव्हता. परंतु जसं काही एक्झाम झाली आणि परीक्षेचा निकाल लागला, ही मुलगी अत्यंत व्यवस्थित पद्धतीने, त्यांनी तर पूर्ण सपोर्ट केला होता. इतर विद्यार्थ्यांपेक्षा तिला एकदम वेगळी प्रकारची ट्रीटमेंट, वेगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारचा सपोर्ट, सगळ्या प्रकारचा गायडन्स मिळालेला होता. तिला ज्या काही तिच्या बुद्धीनुसार मार्क मिळायचे होते ते मिळाले, ती उत्तम प्रकारे पास झाली होती. आणि हे सर्व काही झाल्यानंतर मात्र तिने लेखी स्वरूपात कॉलेज प्रशासनाकडे तक्रार केली की अशा अशा या सरांनी माझ्याकडनं मला अशा प्रकारे सेक्शुअली हॅरेसमेंट केलेलं आहे, मला सेक्शुअली एक्सप्लॉइट केलेलं आहे, मला ब्लॅकमेल केलं गेलं वेळोवेळी आणि माझ्याकडनं वेळोवेळी शारीरिक गैरफायदा घेतला गेला, माझ्यावर बलात्कार केला गेला आणि अशा प्रकारे तुमच्या कॉलेजमार्फत माझ्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला आणि याच्यावर योग्य ती कारवाई तातडीने व्हावी, अन्यथा मी माध्यमांमधनं, पेपरमधनं, न्यूज चॅनलमध्ये जाईल, मी तुमच्यावर तुमच्या शिक्षण संस्थेची बदनामी करेल, मी वरपर्यंत जाईल, मी पोलीस कंप्लेंट करेन, अशा प्रकारचं पत्रच तिने कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेशनला दिलं, प्रशासन कॉलेज प्रशासनाला दिलं आणि एकच काय ती खळबळ उडाली आणि सर्व कॉलेज प्रशासन खळबळून जागं झालं. आता यावेळेला या सरांपर्यंत जेव्हा ही गोष्ट पोचली की दोन वर्षापासून जे काही अगदी परस्पर संमतीने राजी खुशीने सुरू होतं, तर ह्या मुलीला आता अचानक झालंय काय आणि हे असं ही असं एकतर्फी पद्धतीने माझ्यावर आरोप कसे काय लावू शकते. त्यांनी तिला जितक्या वेळा कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, तिला समजवण्याचा प्रयत्न केला की तू हे तक्रार मागे घे किंवा तू असं हे कसं काय करू शकते किंवा हे असं तू म्हणूच कसं शकते की मी तुला एकटीला काही केलं आहे किंवा काय, कारण ते तसं अजिबातही नव्हतं. कारण की आपल्याकडे काउन्सिलिंगला आलेले प्रोफेसर होते, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला डिटेलमध्ये पहिल्यापासून दोन वर्षातला प्रत्येक कालावधी, प्रत्येक मेसेज, प्रत्येक त्यांच्याशी झालेलं कम्युनिकेशन, सगळी कथा हकीकत हे कथानक पूर्णतः सांगितलेलं होतं. आणि त्यामध्ये खरोखरी कुठेच असं जाणवण्यासारखं नव्हतं की या सरांनी कुठे पुढाकार घेतला आहे किंवा सरांनी कुठे एकतर्फी एकतर्फी हे कुठे झालेलं आहे त्यांच्याकडनं किंवा जबरदस्ती झालेली, आग्रह झालेला आहे, बलात्कार झालेला आहे, असं कुठेही चित्र दिसत नव्हतं. यानंतर कॉलेज प्रशासनाला तर त्यांच्या बदनामीची भीती किंवा पेपरला येणं किंवा न्यूज चॅनलला येणं आणि एवढ्या मोठ्या कॉलेजचं नाव खराब होणं हे त्यांना परवडण्यासारखं नसल्यामुळे त्यांनी पहिले प्रथम तर जी काय ऑब्जे ॲक्शन घेतली होती तर सरांची नोकरी गेली होती आणि सर आता जॉबलेस झालेले होते, त्यांची हातची चांगली पोस्ट आणि नोकरी गेलेली होती. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं प्रकरण त्यांच्या घरी कळल्यामुळे आज त्यांची फॅमिली पूर्णतः डिस्टर्ब होती. ज्या व्यक्तीने इतके वर्ष निष्कलंकपणे जॉब केला होता, ज्यांची घरात इज्जत होती, समाजात इज्जत होती, ज्यांना कुटुंबामध्ये त्यांना एक आदर्श शिक्षक म्हणून ओळखलं जात होतं, त्यांच्या फॅमिलीमध्ये, त्यांच्या नातेवाईकांमध्ये, त्यांच्या शेजारी हे सगळीकडे ही गोष्ट स्प्रेड झाली असल्यामुळे आज समाजामध्ये त्यांना ते जे काही ताटमानेने इतके दिवस जगत आले होते, प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी त्यांच्याकडे ज्या काही नजरेने पाहत होते किंवा त्यांचे सहशिक्षक असतील, कॉलेजचे कर्मचारी असतील, स्टाफ असेल, त्यांचे मित्र मैत्रिणी, सर्वांच्या नजरेतून तो ती व्यक्ती जणू काही उतरून गेलेली होती. आणि केवळ ह्या एक दोन वर्षाच्या क्षणिक सुखात जे काही त्यांना ज्या मोहाला ते बळी पडले त्यामुळे त्यांच्यावर आज ही वेळ आली होती आणि आता यातून बाहेर कसं पडायचं हे त्यांना समजत नव्हतं आणि अगदी आत्महत्येपर्यंतचे टोकाचे विचार त्यांच्या मनात आज येऊ घातले होते. त्यांच्या फॅमिलीने तरी त्यांना बऱ्यापैकी समजून घ्यायचा प्रयत्न केला होता, पण समाजाचं तोंड कसं बंद करणार? गेलेला जॉब आहे, जॉब गेला होता, दुसरीकडे कुठे जॉब मिळेल का? कारण अशा कारणास्तव जॉबवरनं काढण्यात आलेला आहे, तर आपण किती हुशार असो तरी आता परत अप्लाय केल्यावर आपल्याला कुठे जॉब मिळेल? दुसरी गोष्ट, फॅमिली किती जरी आता आज आपल्याला सपोर्ट करते पण त्यांच्याही मनात कुठेतरी किंतु हा असणारच आहे की जे होऊन गेले ते तर सत्य आहे, ते बदलू शकत नाही आहे. तर आपण तरी आपला पाय घसरला हे आपण आपल्या बायकोला सांगितलंय आणि आता तिच्या मनात आपल्याबद्दल किंवा आपली मुलं पण आपल्या बरोबरीची आहेत, तर त्यांच्या मनात आपल्याबद्दल आता काय इमेज असेल, त्यांच्या मनात आपल्याबद्दल पहिल्यासारखा आदर राहील का, प्रेम राहील का, अशा नानाविध प्रश्नांनी या व्यक्तीला भंडावून सोडलेलं होतं. आणि आता मी काहीच करू शकत नाही आणि आता मी पूर्णतः आयुष्यातून उठलेलो आहे. या सर्व प्रश्नांना घेऊन ही व्यक्ती आपल्याकडे काउन्सिलिंगला आलेली होती. ती मुलगी काही केल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या कुठल्याही फोनला रिप्लाय देत नव्हती. अनेक त्यांच्या जवळच्या मित्रांनी त्या मुलीला, त्या विद्यार्थिनीला कॉल करण्याचा, कारण ती बाहेरगावची होती, ती तिचं शिक्षण पूर्ण झाल्या बाहेरगावी निघून गेली होती, तिच्या गावी निघून गेलेली होती. तिने का म्हणून असं केलं हे देखील कळण्याचा कुठलाही मार्ग त्यांच्याकडे नव्हता. तिला अशी कुठली भीती होती म्हणून तिने केलं होतं की ह्या व्यक्तीने काही करेल, ही व्यक्ती आपल्याला नंतरून पुढे त्रास देईल म्हणून केलेलं होतं का तिचं दुसरं काही होतं म्हणून तिने, म्हणजे तिच्याकडून काहीच फीडबॅक किंवा काहीच हालचाल आपल्याला कळत नव्हती. म्हणून आपला सल्ला घ्यायला किंवा पुढे काय करायचं आहे हे मार्गदर्शन घ्यायला हे आले होते. आपण त्या आपल्या पद्धतीने आता ती केस आपण हाताळणार आहोतच, परंतु या व्हिडिओमार्फत मी हे सांगू इच्छिते की आजकाल ह्या ज्या काही केसेस, आता ही जी केस आपल्याकडे आली ही खरंच धक्कादायक आहे आणि प्रत्येकासाठी धोकेदायक आहे की तरुण मुलींना हे सगळं करताना काहीच वाटत नाही आहे, कारण त्यांच्यासाठी एक दोन वर्ष तीन चार वर्ष कॉलेजमध्ये काढायची आहेत. कॉलेज संपलं, विषय संपला, आपण कोण, कॉलेज कोण, नंतर त्यांना कोणाशी संबंध येत नाही, संबंध ठेवायचा नाही. बाहेर गावून आलेल्या मुली असतात, शहर बदलणारे, नंतर लग्न होणारे, सासरी जाणारे, दुसऱ्या कोर्सला दुसऱ्या गावाला ॲडमिशन घेणारे. परंतु जे त्या ठिकाणचे लोकल शिक्षक आहेत, जे वर्षानुवर्ष त्या कॉलेजमध्ये शिकवत आहेत, जे त्या गावात सेटल आहे, जे त्या गावचे आहेत, जे त्या शहरात आहेत, ज्यांचा तिथे गुडविल आहे, रेप्युटेशन आहे, ज्यांची तिथे सामाजिक प्रतिष्ठा आहे, त्यांनी अशा आल्या गेल्या विद्यार्थी, दरवर्षी विद्यार्थिनींची बॅच येईल जाईल, शिक मुली येतील जातील, पण शिक्षक तोच आहे, तो तिथेच राहील, त्याचं नाव तिथे आहे तर तिथेच वाढेल, तिथेच तो नावारूपाला येईल. त्याला रिटायरमेंटपर्यंत त्या शिक्षण संस्थेचं नाव जपायचं आहे, स्वतःचं नाव जपायचं आहे, आपल्या कुटुंबाचं नाव जपायचं आहे, आपला सन्मान जपायचा आहे. त्याच्यामुळे शिक्षकांनी खूप खूप जागृत राहणं आवश्यक आहे आणि अशा कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनांना किंवा अशा कोणत्याही प्रकारच्या आकर्षणांना बळी पडताना आणि खूप खूप काळजीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे. कारण की कुठलीही तरुण मुलगी जेव्हा तुमच्यासारख्या वयाच्या माणसाच्या मागे लागतीये, तुमच्यासारख्या माणसाला ती प्रपोज करतीये, तेव्हा नक्कीच तिचा काहीतरी विशिष्ट हेतू आहे का तिला तिच्या वयाचे बॉयफ्रेंड कॉलेजमध्ये मिळू शकतात, तिला तिच्या वयाचे मित्र कॉलेजमध्ये भरपूर असतात, तरी देखील जेव्हा ती उठते आणि स्वतःपेक्षा वीस पंचवीस वर्ष मोठ्या माणसाच्या मागे अशा हेतूनी लागते, स्वतःचं सर्वस्व द्यायला तयार होते, स्वतः तिच्या त्याच्या एखाद्याबरोबर सेक्स करायला तयार होते, शरीरसंबंधांना ती स्वतःहून पुढाकार घेते, तेव्हा तिला तुमच्यापासून काहीतरी खूप मोठा एखादा फायदा दिसतो, म्हणूनच ती हे सगळं करत असते. आणि ती नुसता फायदा घेऊन थांबत नाही किंवा नुसताच त्या फायदा घेऊन ती झालं शिक्षण संपला विषय म्हणून निघून जात नाही, तर ती पुढे चालून काहीही करू शकते. तुमच्या विरुद्ध ती पोलीस स्टेशनमध्ये खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल करू शकते, तुमची बदनामी करू शकते. आता जसं या केसमध्ये तुमचा जॉब जाऊ शकतो, तुमची शिक्षण संस्थेत तक्रार करू शकते. अनेक ठिकाणी एन जी ओजमध्ये शिक कुठे महिलांसाठीच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत तिथे तुमची केस करू शक तुमच्या विरुद्ध केस टाकू शकते, तुमची फॅमिली त्याच्यामध्ये बर्बाद होऊ शकते. अशा खूप प्रकारच्या प्रश्नांना आणि त्रासाला तुम्हाला सामोरं जाऊ शकतो, ल जाऊ जावं लागू शकतं. त्यामुळे अशा ह्या केसचा जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यास केला आणि पुढे काय होईल हा अजूनही खूप मोठा प्रश्न आहेच आहे. आपण तर प्रयत्न करणार आहोत की ह्या सगळ्या सेटबॅकमधनं ह्या टीचरांना टीचरला या सरांना आपण बाहेर काढायचं, त्या मुलीशी संपर्क साधायचा प्रयत्न करायचा, नेमकं काय घडलं आहे काय नाही, तिच्याकडनं तिने का बरं असं केलं आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा. जितक्या लवकरात लवकर या गोष्टी अजून क्लिअर होतील, तिच्याकडनं काय घेता येईल, काय रिटर्नमध्ये घेता येईल याचा प्रयत्न करायचा. परंतु हे सगळं करून पण जे काही नुकसान झालेलं आहे ते इतकं सहजासहजी भरून येण्यासारखं नसतं. म्हणून या व्हिडिओमार्फत मी आपल्याला एकच सांगू इच्छिते की सर्व शिक्षण क्षेत्रातल्या प्राध्यापकांनी, प्रोफेसर्सनी विद्यार्थिनींचं आणि शिक्षकांशी नात्याचं जे काही कोड ऑफ कंडक्ट आहे ते फॉलो करा. आपण शिक्षक आहात, गुरु शिष्याच्या नात्यासारखं पवित्र नातं कुठेही नाही आहे. त्यामुळे विद्यार्थिनी जरी चुकली, जरी आपल्याला काही चुकीचे सिग्नल दिले तरी हा रेड फ्लॅग ओळीत वेळेतच ओळखा आणि चार हात त्यापासून लांब राहा. वेळ प्रसंगी आपण स्वतः त्या विद्यार्थिनीची तक्रार कॉलेज ॲडमिनिस्ट्रेशनकडे करा, पण स्वतःला सावध ठेवा आणि अशा प्रसंगावर स्वतःला कधीही डळमळीत होऊ देऊ नका. ही माझी आपल्याला कळकळीची विनंती. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपण लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Saprem Marathi.